आज आंबेठाण रोडच्या अतिक्रमण संदर्भात प्रशासन आज कारवाई करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होतं, परंतु प्रशासनाचं मोठं दुर्दैव आहे की प्रशासनाने कुठलेही कागदपत्र न आणता, कुठलाही गाव नकाशा न आणता ही सर्रासपणे बेकायदेशीर, इलिगल आणि नैसर्गिक न्यायतत्वाच्या विरोधात कारवाई केली आहे. याचा मी प्रथमपणे जाहीर निषेध नोंदवतो. आम्ही अधिकाऱ्यांशी चर्चा केली, गाव नकाशा दाखवला तर सदरच्या गाव नकाशामध्ये दोन मिलीमीटरचा रस्ता होता आणि स्केल आहे एकास पाच हजार, म्हणजे दहा मीटरचा हा रस्ता होतो. याचा अर्थ एक्झिस्टिंग रस्ता जो आहे हा आता तेहतीस फुटाचा आहे, नकाशाप्रमाणे तेहतीस फुटाचा आहे. परंतु या पलीकडे जर त्यांना जमीन घ्यायची असेल ताब्यात तर त्यांनी रीतसर भूसंपादन करावं, कायदेशीर प्रक्रिया राबवावी. न्यायिक प्रक्रिया दोन हजार तेरा प्रमाणे जे भूसंपादनाची कारवाई आहे पूर्णपणे ती राबवून शेतकऱ्यांना मोबदला द्यावा, ही आम्ही त्यांना विनंती केली. परंतु त्यांनी कुठलेही आम्हाला न जुमानता सर्रासपणे नऊ मीटर आज ते कारवाई करतात, परंतु आज ते I C यूमधून जनरल वॉर्डामध्ये आणतायत, परंतु अजून एक दोन महिन्यांनी ते परत आपल्याला I C यूमध्ये नेऊन ॲडमिट करणार आहे. ही संपूर्णपणे आम्हाला माहिती आहे, आम्हाला सूत्रानुसार सगळं माहिती झाली आहे. तर माझी नागरिकांना नम्र विनंती की तुम्ही आत्ताच या आत्ता जर आपण जमीन ताब्यात दिली त्यांच्या तर ते परत आपल्याला देणार नाही. तर नागरिकांना माझी एवढीच विनंती कळकळीची की स आपल्यामध्ये एकजूट ठेवा. आपली एकजूट राहिली तर आपल्याला मोबदला मिळेल दोन रुपये. ठीक आहे, विरोध आपण विकासाला कुठलाही विरोध करत नाही, त्याबद्दल अजिबात दुमत नाही, परंतु विकास करीत असताना हा शेतकऱ्यांवरती न्याय देऊन विकास करावा एवढंच आमचं म्हणणं आहे. तुम्ही नऊ मीटर घ्या किंवा बारा मीटर घ्या, किती मीटर घ्या, परंतु शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला द्या. चालू रेडी रेकमेंट जो भाव ठरेल त्याप्रमाणे आम्हाला मोबदला द्यावा, एवढीच आमची कळकळी.
माझी राज्य शासनाला विनंती आहे की मुळात तुम्ही जी एम I D C केली टप्पा क्रमांक एक दोन तीन चार ही काय ह्या रस्त्याच्या भरोश्यावर केली का हो? तुमचे रस्ते अस्तित्वात आहेत, तुमचे रस्ते निर्माण करा आणि ती वाहतूक तिकडे वळवा ना. ती न वळवता तुम्ही दोन किलोमीटरसाठी अख्खी वाहतूक आमच्या बोकांडी ढाकलली. हा प्रजिमा वीस कशासाठी अस्तित्वात आला तर चाकणपासून शिंदे गावपर्यंतची गावं आहेत त्या गावांना दळणवळणाचा पर्याय म्हणून हा रस्ता उपलब्ध करण्यात आला. आणि आज तुम्ही आमच्या बोकांडी अख्खी एम I D C आमच्या रस्त्यावर टाकताय, प्रजिमा वीस वर टाकताय. त्याच्यामुळे तुम्ही आता ही कारवाई, तुम्हाला ट्रॉफिक दिसतं, वाहतूक दिसती. आता मला सांगावं, तुमच्या डोळ्यासमोर इथे चार चोवीस पंचवीस टायरची गाडी, काय संबंध आहे या गाडीचा या रोडला? रहदारीच्या रहदारीच्या रस्त्यावरती तुम्ही जे वाहतूक चालू केलेली आहे त्याच्यामुळे हा इथला प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. त्याच्यात दुसरी गोष्ट अशी आहे, एन एच आयने जे स्वतःचं काम करायला पाहिजे ते कधी एकोणीसशे बहात्तरला एक वर्ष केले, ते अजून काम पूर्ण नाही. त्याच्यामुळे हा सगळा ताण आलेला आहे. माझी शासनाला विनंती आहे, तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे की हा प्रजिमा वीस आहे, हा फक्त नागरिकांसाठी आहे आणि यापूर्वी यापूर्वी तर वरती जी गावं आहे यांच्यासाठी आहे. हा एम I D C साठी अस्तित्वात आलेला रस्ता नाही. हा हे पहिलं तुम्ही समजून घ्या. हे आमचं म्हणणं शासनापर्यंत पोहोचवा तरच हे आमच्यावर आलेला हा गाढवाचा नांगर कुठेतरी थांबल, ही विनंती राहील तुमच्या माध्यमातून.
आपल्यात आहे का एक तिथे कोणी म्हणतो नऊ मीटर काढा, कोण बारा मीटर काढा, त्यांचा रस्ता किती आहे काय आहे त्याचं सोडलं. हॅलो, अरे कारवाई चालू झाली.
अहो, ते आज नऊ मीटर गेले ते नाही का? हा.
आणि मग विकास. या ओढ्यावर नॅशनल हायवे पुणे नाशिक हायवेच्या या पश्चिमेच्या बाजूला हा येतोय आणि हा जर दुरुस्त केला, एकतर चुकीचे दोन्ही पूल झालेले आहेत. आज नवीन पुलं होताना नवीन पुलं होताना उद्घाटन केली जातात आणि ही पुलं वीस वीस तीस तीस वर्ष झाली अडचणीची होऊन बसलेली आहे. तीच जर पुलं या ठिकाणी असती तर लोकांना अना त्रास झाला नसता. पुलाचा सुद्धा नॅशनल हायवेच्या हाती देतोय.
काय माहिती तुमचा मुद्दा काय महत्वाचा तेवढा सांगा.
मुद्दा मुद्दा ये अहो सर.
मुद्दा आत्ता जी हे हे चाललंय.